मित्रांनो नमस्कार. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, 5 मधल्या या 2 शेळ्या पहा, बाकी 3 पुढे पाहूयात. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता आपण. फुल चमक, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, नक्षीदार शिंग वगैरे. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये 5 मधल्या या 2 शेळ्या, 3 शेळ्या 6 दात झालेल्या आहेत. एक शेळी 4 दात आणि एक शेळी 8 दात झालेली आहे 5 मधल्या. आणि ही पहा, ही एक शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सुरुवातीच्या 2 शेळ्या, ही एक शेळी आणि यानंतर या 2 शेळ्या पहा. अशा या 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत. 2.25 ते 2.5 महिने गाभण आहेत शेळ्या. ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी तपासून घेणे. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये. पत्ता आहे माधवनगर सांगली. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करायचा आहे. कुणाला खरेदी करायचा असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. 3 शेळ्या 6 दात, एक शेळी 4 दात, एक शेळी 8 दात अशा प्युअर काठेवाडी या 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास. धन्यवाद.